तर हे जे दृश्य आहे ना, सकाळी सकाळी म्हणजे हे साडेपाच वाजेचं दृश्य आहे. तर आज व्हिडिओला सुरुवात डायरेक्ट केलेली आहे. तुमचं स्वागत वगैरे काही केलेलं नाही आहे, तुमचं स्वागत मी पुढे करणार आहे. तर सकाळी उठली आणि मी इथे विंडो वगैरे उघडायला गेली ना, त्यावेळेस बघितलं तर इतकं मस्त छान फुलपाखरू जे होतं ना, ते इथं कडीपत्त्याच्या झाडावरती येऊन बसलेलं होतं. पण बसलेलं नव्हतं, ती जी फुलपाखराची आळी आहे ना, ती तिथे झाडावरच तयार झालेली होती. संपूर्ण कडीपत्त्याची तिने वाट लावलेली आहे. या अगोदर एक आळी अशीच बेलपत्राच्या झाडावरती होती, पूर्ण पत्ते खाल्ले तिने, सगळे संपूर्ण पत्ते खाऊन गेलेली होती बेलपत्राच्या झाडाचे. तर मग आता नवीन छान पत्ते आलेले आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि आता कडीपत्त्यावरती असं छान बटरफ्लाय जे आहे ते सकाळ सकाळी मस्त तिथं होतं झाडावरती. म्हटलं चला पटकन हा जो व्हिडिओ आहे तो कॅप्चर करूया आणि तुम्हाला दाखवूया. तर ते दाखवलेलं आहे. आणि खूप दिवसांनी ना मी इथे खमण बनवलेलं होतं. बरेच दिवस झाले आता खमण बनवलेलं नव्हतं. तसं तर माझं सकाळी संपूर्ण टिफिन वगैरे देऊन झाल्यामुळे सगळं काही झालेलं होतं. पण आज खमण खायची इच्छा झाली, म्हटलं चला बनवूया. तर इथे बनवलेलं होतं मी आणि ते ठेवून दिलेलं होतं व्यवस्थित असं मिक्स करून. पाणी म्हणजे ते इन्स्टंट आहे, घरी सगळ्या डाळी आणि तांदूळ वगैरे मिक्स करून मी माझ्या मम्मीकडून ते दळून आणलेलं आहे. तर ते ठेवून दिलेलं आहे बनवण्यासाठी. आणि आता खमण रेडी होईपर्यंत म्हटलं आता देवपूजा आपण करून घेऊयात, कारण वेदूला पण दहा वाजेला जायचं होतं. थोडासा नाश्ता वगैरे करून जाईल. सकाळ सकाळी कसं असं भाजी पोळी वगैरे खाऊन जाण्यापेक्षा थोडंफार नाश्ता करून जाईल. मग साडेबाराला तिकडनं आल्यानंतर जेवण हे करता येईल. असं संपूर्ण होईपर्यंत मस्त छान अशी देवपूजा माझी आजची झालेली होती. मस्त छान पंधरा मिनिटात खमण जे होतं ते रेडी झालेलं होतं. आता एका साईडला तडका जो होता तो तयार करून घेतलेला होता. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची घातलेली होती तडक्यामध्ये. आणि आता संपूर्ण तडका देऊन मस्त खमणवरती टाकून घेणार आहे. आणि आजचा असा हा सकाळचा नाश्ता इथं मस्त छान तयार झालेला होता. पटकन काहीतरी बनवायचं म्हटलं किंवा घाई असेल त्यावेळेस अगदी झटपट असा नाश्ता तयार होणारा हा खमणचा नाश्ता आहे. अगदी पंधरा मिनिटातच फक्त ते पीठ जे आहे दळून आणलेलं असतं आपण गिरणीवरून, ते मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी आणि थोडं तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं पाण्यामध्ये बॅटर तयार करून एका याला तेल लावून फक्त ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनिटातच मस्त छान असा नाश्ता जो आहे ना तो इथे आपला तयार होऊन जातो.
नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर काल मी शॉपिंगला गेलेली होती उल्हासनगरला, पण उशीर झाला त्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकली नाही की कशी झाली काय झाली. तर म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशी सगळी शॉपिंग जी आहे ती दाखवूया. जास्त काही नाही, फक्त या दोघींना कपडे वगैरे घेतलेले आहेत आणि थोडंफार छोटं मोठं सामान आहे, तर ते तुम्हाला दाखवते आणि कसं वाटलं ते नक्की सांगा मला मग. तर चला पटकन आता काय काय शॉपिंग केलेली आहे कालच्या दिवशी ती तुम्हाला दाखवते. काल तिकडनं आल्यानंतर ना खूप उशीर झालेला आणि मग त्यानंतर उपवास पण होता चतुर्थीचा आणि स्वयंपाक वगैरे खूप उशीर झाला मला मग आवरत आवरत. आणि बाहेरून आल्यावर तुम्हाला माहीतच आहे थोडाफार थकवा वगैरे येतोच, त्याच्यामुळे काहीच करावं असं वाटत नव्हतं. तर मग मी तसंच ठेवलं आणि जेवण वगैरे केलं. म्हटलं आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय शॉपिंग वगैरे केलेली आहे ती दाखवते. तर सगळ्यात अगोदर बड्डे गर्लचा ड्रेस तुम्हाला दाखवते. वेदूचा बड्डे आहे तर तिच्यासाठी हा ड्रेस घेतलेला आहे आणि असा आहे बघा, मस्त छान भरलेला आहे. स्लीव्ज वगैरे वरती असा पॅच डायमंड आहेत आणि पूर्ण असा आहे वर्क आहे त्याच्यावरती. खाली पण अशा पद्धतीचं वर्क खाली असं भरलेलं आहे. तर खूप छान आहे. तिकडे कपडे छान भेटतात आणि उल्हासनगरला जे हिरापन्ना दुकान आहे ना लहान मुलांचं, मोठ्या बायकांचं पण भेटतात तिथे. वन पीस वगैरे सगळे काही आपल्याला जे हवे ते छान ड्रेस भेटतात. तर आम्ही तिथूनच घेतो दरवर्षी. त्या लहान होत्या ना तेव्हापासून उल्हासनगरमध्ये गजानन मार्केटमध्ये घुसल्याबरोबर घुसले आपण का लगेच राईट साईडला पहिलं दुसरंच दुकान आहे ते हिरापन्नाचं, तिथून घेत असतो आम्ही दरवेळेस. तर हा वेदूसाठी घेतलेला ड्रेस आहे, थोडा लॉंग आहे पण होईल मग परत एवढे काही हेवी ड्रेस वापरले जात नाही, त्याच्यामुळे जरा मोठाच घेतलेला आहे. कसं तिची उंची वगैरे पण जास्त आहे म्हणून वाढताच बरा म्हटलं. पुढे मग सिद्धीसाठी घेतला. तिला आता याच्यासाठी लक्ष्मीपूजनसाठी ड्रेस म्हटलं दिवाळीला घ्यावं म्हणून, नाहीतर ती नको म्हणत होती, पण म्हटलं ठीक आहे दिवाळीला हवे म्हणून हा ड्रेस सिद्धीला घेतलेला आहे. असा आहे, मस्त छान वर्क आहे याच्यावरती पण, हातांवर अशी लेस आहे आणि गळ्याजवळ डायमंड आहेत.
छान डिझाईन आहे. ही डिझाईन जास्त आवडली मला. आणि तिच्याकडे ना हा कलर पण नव्हता, त्याच्यामुळे हा कलर घेतला. याच्यामध्ये तीन चार कलर होते. येल्लो कलर पण छान होता, पण हा कलर नव्हता तिच्याकडे, म्हणून हा घेतलेला आहे. कपडा वगैरे खूप छान आहे, म्हणजे आपण म्हणतो ना असा खादीसारखा कपडा, त्या प्रकारचा कपडा आहे. खूप छान आहे, रफ आहे एकदम. आणि अस्तर पण खूप छान आहे याचं, रफ आहे अस्तर पण, मस्त कापड आहे. हा ड्रेस आहे तिचा, त्याच्यावरती अशी पॅन्ट आहे आणि ही ओढणी आहे. ओढणी पण बऱ्यापैकी मोठी. आता ह्या ओढण्यांचाच हे चालू आहे, म्हणजे बरेच ड्रेसवरती अशाच पद्धतीच्या ओढण्या भेटतात ह्याच प्रकारच्या. तर अशी मोठीच आहे ओढणी पण, अशी ओढणी आहे त्याच्यावर. आवडला तिला, तिला घेऊन नव्हतो गेलेलो आम्ही, मी वेदू आणि तिचे पप्पा असे आम्ही तिघच गेलेलो होतो, पण तरी आवडला तिला ड्रेस, छान आहे बोलतात. तर ही झाली सिद्धीची पण शॉपिंग. मी लगोलग घड्या करते, कारण परत मग आवरायला जड जातं, तसंच राहून जातं, म्हणून पटपट लगोलग घड्या वगैरे ज्या आहेत त्या करून ठेवते. आणि पसारा पण खूप होत जातो मग, असा खूप जास्त भरलेला आणि मस्त वाटतो, छान आहे, भरली एकदम एक मस्त. मी पण माझ्यासाठी एक टॉप घेतला असा लॉंगमध्ये, असा आहे, त्याच्यावरती अशी टिकली वर्क आहे पूर्ण भरलेला. हे पण आता नवीनच चालू आहे, हातांवरती असं आहे आणि लॉंग आहे पूर्ण वन पीस, आणि असा बेल्ट आहे त्याच्यासोबत लावलेला होता त्याला, असा हा बेल्ट आहे घालण्यासाठी, मस्त वाटतो. याच्यामध्ये पण तीन कलर होते, एक ग्रे कलर होता आणि एक पिवळा कलर होता आणि हा एक. मग मला हाच आवडला. पिवळ्या कलरमध्ये ना आतली पिवळा कलर आवडतो मला, नव्हता नाही माझ्याकडे नाहीच आहे, पण मग आतली डिझाईन आहे ना खूप किचकट वाट वाटत होती त्याच्यातली, म्हणून मग तो कलर न घेता मी हा कलर घेतला. हा पण छान वाटतोय कलर.
त्यानंतर परत मग मी असा डेली वेअरसाठी असंच हवं म्हणून हा एक ड्रेस घेतला आहे. हा ना डार्क ग्रीन आहे, एकदम बॉटल ग्रीन सारखा, खूप डार्क आहे, ब्लॅक नाही आहे, असं दिसायला ब्लॅक वाटतो तो, पण ब्लॅक कलर नाही आहे, ग्रीनमध्ये डार्क आहे एकदम. तर असा आहे, सिम्पल आहे, डेली वेअरसाठी छान आहे. तर हा एक घेतला. साडी वगैरे काही घेतलेली नाही मी, कारण म्हटलं बघू अजून, कारण एवढ्या वापरून होत नाही साड्या, रोज तर ड्रेस वगैरेच वापरून होतात. म्हटलं बघू, जर आलं मनामध्ये तर परत जाऊया आणि घेऊ, पण सध्या तर काही घेतलेली नाही, कारण भावाने घेतलेली साडी पण आहे. म्हटलं तर तीच लक्ष्मीपूजनाला घालूया असा विचार चालू आहे. तर बघू आता, जर का गेलीच तर मग घेईल, नाही तर मग तीच घालेल आधीची आहे ती, कारण इतक्या साड्या वापरल्या जात नाही, ड्रेसच होतात म्हणून मी हा ड्रेसचं असंच घेतलेला होता सहजच, त्यासाठी नाही घेतला. म्हटलं गेली आहे मार्केटला, तसं जाणं होत नाही, लांब पडतं उल्हासनगर इकडनं म्हणून. तर आणि त्याच्यानंतर परत दुसरी असे दिवे वगैरे घेतलेले आहेत, ते दाखवते तुम्हाला. तर दिव्यांमध्ये हे आवडले होते मला, अशी डिझाईन घेतलेली आहे. अजून बाकीचे घ्यायचे आहेत मला, इथून जवळपास म्हटलं घेऊन होतील, एवढ्या लांबून कुठं एवढं आणण्यापेक्षा इथूनच आणून होतील, पण ही डिझाईन आवडली म्हणून हे तिथून घेतले मी. तर इथे तिकडे ना उल्हासनगरला मला हे दिवे सहा दिवे ऐंशी रुपयाला भेटले, एकशे वीस सांगत होते, पण कमी करतात तिकडे उल्हासनगरला गेलं ना तिथे भरपूर, म्हणजे आपण जर केलं तर कमी करतात. नॉर्मल असे बाहेरचे दुकान असले तिथे, आतल्या दुकानांमध्ये फिक्स रेट असतात. तर असं घेतलेलं आहे, छान आहेत दिव्यांची दिव्यांची डिझाईन वगैरे. त्यानंतर बाकी काही नाही, मग रांगोळी वगैरे असंच नॉर्मल सामान जे काही होतं ना ते घेतलेलं आहे. कलर घेतलेत रांगोळीचे सगळे. आणि हो, एक महत्त्वाचं राहिलं तुम्हाला दाखवायचं, बांगड्या घेतलेल्या आहेत मी, दोनशे रुपयाला चार आहेत, पण छान आहे आणि गॅरंटी आहे की खराब होणार नाही असं. डेली वापरलं, पाण्यात वापरल्या तरीही खराब नाही होणार, अशी गॅरंटी आहे त्यांची, वॉरंटी. जवळून दाखवते.
अशी आहे, अशी डिझाईन आहे. चार बांगड्या आहेत या दोनशे रुपयामध्ये. इथं आमच्याजवळ मी केला होता तपास, तर इथे मला दीडशेमध्ये दोनच भेटत होत्या, तिथे मला दोनशेमध्ये चार भेटल्या. तर छान आहेत म्हणून मग मी घेऊन टाकल्या. असे अशाही आता व्हिडिओसाठी लागतातच बांगड्या वगैरे. तर अशी ही आजची शॉपिंग जी होती ती तुम्हाला दाखवलेली आहे. कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा, का आवडली का नाही तर. आणि सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.